काय काय जे होते घडले सर्व सांगते आईला. काय काय जे होते घडले सर्व सांगते आईला. मन कोणावर होते जडले सर्व सांगते आईला. पुढचा शेर आहे. मैत्रीण खरी आहे आई, नाही उपमा प्रेमाला. मैत्रीण खरी आहे आई, नाही उपमा प्रेमाला. कधी कधी मी लपून रडले सर्व सांगते आईला. पुढचा शेर आहे. हृदय मंदिरी तिची स्थापना, दैवत आहे माझी ती. हृदय मंदिरी तिची स्थापना, दैवत आहे माझी ती. मनामध्ये जे दुःख कोंडले सर्व सांगते आईला. पुढचा शेर. सर्वस्व आहे आई माझे, पान न हलते तिच्या विना. स्वप्न मला जे होते पडले सर्व सांगते आईला. पुढचा शेर. सांगून तिला मणीचे सारे, रिते रिते हे होते मन. सांगून तिला मणीचे सारे, रिते रिते हे होते मन. काही जर मी कुठे ऐकले सर्व सांगते आईला. पुढचा शेर. समजून घेते अंतर मनती, कळते सारे न सांगता. समजून घेते अंतर मनती, कळते सारे न सांगता. खोटे कोणी मला बोलले सर्व सांगते आईला. आणि शेवटचा शेर आहे. माझे कौतुक वाटत असते खूप खूप रे फक्त तिला. माझे कौतुक वाटत असते खूप खूप रे फक्त तिला. बक्षीस छोटे कधी मिळवले सर्व सांगते आईला. बक्षीस छोटे कधी मिळवले सर्व सांगते आईला. धन्यवाद.
वा वा, छान मॅडम.